जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ.
काय चाललंय?
काय नाही, भात गरम केला असा रात्रीचा, कारण वाया जायला नको म्हणून असा भात गरम केलाय.
हा.
कांदा ते टाकून.
हे दोशाची तयारी वाटतं.
हे द्वाशीचं पीठ आहे, ह्यात कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, जिरं, मीठ असं सगळं घातलंय. तर इथं राहिला रात्रीची आमटी उरली डाळीची, तर आता द्वाशीसोबत ती खायची. तर इकडं असे अंडे शिजायला घातले ह्या पातेल्यात.
बघू दाखवर.
हे असे अंडे घातले शिजायला दोन.
आता हे काय पेरू दिसतंय.
आता ही पेरू आहे, ती मोहरवरनं आलेले पेरू आहेत. तर असं कापून खायचं आता नाश्त्याला, कारण वाया जात नाही, खाल्लं की नाही लक्ष दिलं की खराब होऊन जातात, म्हणून ना असं कापून जेवणासोबतच खायचं.
बरोबर.
तर मस्त असं झाडाचे पेरू आहे ती, देशी पेरू, देशी पेरू आहे.
घरच्या झाडाचे देशी पेरू,
असं कापून,
न फवारणी करता. हे बघा, असे मोठे मोठे आहेत.
फवारणी नाही, औषध नाही, काय सुद्धा नाही पेरूला. एक रोज एक पाटीभर पेरू निघतात मोहळला, इतकं पेरू लागतात.
पण त्याने कोणाला असं विकत वगैरे नाहीत बरं का आमच्या सासरवाडीचे.
असंच नाही ते सगळे खायला.
सगळ्याला असं देते त्याने, गलीत पाहुण्या रावळ्याला इकडं तिकडं.
पाहुण्या रावळ्याला गेले की पिशवी पिशवी पेरूच असतात आमच्या इथे.
इकडं तर 5-5 10-10 किलो पेरूच असते. त्या पेरूनच वजे होत्या पिशवी.
लय वजन होतं पेरूचं. हाय तर खाऊन घ्यायचं सीझन मध्ये. तसं म्हणलं तर बारमाहीच पेरू आहे त्या पेरूला, असं काय नाही सीझनचं.
हा.
असं बारामाहीच पेरू लागतो, 12 महिने फळ आहे. 2 झाड आहे ती आणि 12 महिने त्याला फळ आहे. आणि पेरू पण असा गोड आहे आणि वेगळाच आहे पेरू, लय छान पेरू आहे.
एक कापून दाखव सगळ्यांना.
दाखवते, हे बघा असं पेरू आहे,
हे बघा, असं प्रकार आहे
तर खूप मस्त लागतंय.
पूर्ण. चवीला एकदम चांगले आहेत, गोडसर आहेत. हे मला पण दिलंय एक फोड.
तर आता भात गरम ठेवलाय. रात्रीचा भात असा किती जरी थोडा केला तरी थोडा का होईना असा उरतोच भात. तर असा वाया नाही घालवायचा. तांदूळ किती महाग झालाय माहिती आहे ना.
तर असा नाश्ता तुम्ही करा, दोशी करते तवर.
हा माझा नाश्ता सकाळचा.
असंच असतो आमचा नाश्ता. काय तर रात्रीचं उरलेलं गरम करायचं.
हम्म.
पण ज्या दिवशी काय उरलेलं नसलं त्या दिवशी मग पोहे, उपीट असं काहीतरी करायचं.
उपीट.
मग हे वेस्टेज जायला नको ना, आपण पोटासाठी कष्ट करतोय आणि मग वाया घालवल्यावर कष्ट करण्यात काय उपयोग आहे?
हम्म.
वाया कधीच घालवायचं नाही अन्न.
बरोबर.
माझी आई तर एक कण असा वाया घालवत नाही, एक कण सुद्धा. तिच्याकडनंच मी शिकले सगळं, आईकडनं शिकत असते मला.
हम्म.
तर असं दोशी आता करते. लाडूला सकाळी डब्याला दोशी दिली, तर तो डबा घेऊन गेलाय लाडू पण मस्तपैकी.
हम्म.
तर पाणी आले नळाला, नळाचं पाणी भरायचं काम चालू आहे. तर आज लय राडा उठलाय नळाला पाणी आल्यामुळे. तर पाणी आल्या दिवशी आमच्या इकडं लय राडा उठतोय,
लय धांदल उडते.
लय म्हणजे लय. तरी असं पीठ सोडून घेते. मी चपात्याच्या तव्यातच करते दोशी, कारण हे तवा मी काळा केलाय, एकदम असा नॉनस्टिक सारखा झालाय आणि एकदम छान दोशा होते ह्याच्यात.
हा.
तर मी ह्याच्यात कांदा टोमॅटो घातल्यामुळे हे जास्त पातळ होत नाही, कारण असं पसरता येत नाही व्यवस्थित.
हम्म.
थोडीशी जाडच दोशी होती, पण खायला कांद्यामुळे छान लागते, चव येते
छान लागतं, चव येते. कांदा, कोथिंबर, मिरची सगळं टाकलं ना,
उत्तप्पासारखी.
चव येते. देवांशला काय उद्या परवा दिवशी सुट्टी.
उद्या शनिवार शनिवार
शनिवार सुट्टी काय?
आता ठेवायला वाटतं.
ठेवायला तर उद्या काय करतात काय माहित.
मध्ये जरा गॅप पडला होता ना शाळेला, म्हणून शनिवारी पण शाळा ठेवायला होती, नाहीतर आधी नव्हती ठेवत.
हम्म. हम्म.
शनिवार रविवार सुट्टी होती शाळेला. ती मध्ये जरा मॅडमचा प्रॉब्लेम झाल्यामुळं एक महिनाभर गॅप ठेवला होता, मग ती भरून काढण्यासाठी शनिवारी शाळा चालू ठेवायला लागली.
हम्म.
तर मस्त अशी दोशी. रात्री सांबर आहे, म्हणजे डाळीची आमटी.
हम्म.
तर त्याच्यासोबत
वा वास तर एवढं मस्त आलं ना मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला.
पेरू लय छान लागलाय आज.
गोड आहे,
गोडच असत आहे तर पण आज मस्त लागला पेरू.
अजून अजून जरा चव लागा.
धरा की
खातो की मी.
पेरू खाओ, कोणता तर रोग पेरूमुळं नष्ट होतात.
अख्खा पेरू खाल्ला ना सर्दी जात्या.
कोणाकोणाला सर्दी येते. आम्ही ना असलं सर्दी येते, केळी खाल्ल्यावर सर्दी होते, असलं कधीच म्हणजे कधीच असं हे करत नाही.
हा.
लाडूला पण नाही आमच्या, कारण सगळं शरीराला पाहिजे.
लाडू पप्पासारखा स्ट्रॉंग आहे.
तसलं सर्दी येते, खोकला येते, हे खायचं नाही ते खायचं नाही, असलं नाही आम्ही करत.
लाडू पप्पासारखा स्ट्रॉंग आहे.
पप्पासारखा मम्मीसारखा
हा,
पप्पा.
फक्त फक्त पप्पाचा लाडू.
मम्मा तू फक्त फक्त माझे आहे ना असं म्हणते लाडू आमचं.
सकाळी काय रडला का काय?
तुम्हाला किती हाक मारल्या.
नाही नाही, ते स्प्रेचं काय नाही ना.
नाही रडला, घ्यायला होता आणि पडलेला तिथं टाकलं होता रात्री.
हां. हम्म, हम्म, हम्म.
घेऊन आम्ही म्हणलं त्याला हात लावायचं नाही म्हणलं.
हां.
रात्री कसं झालं माहिती आहे ना, मला लक्षात आलं ठेवलाय म्हणजे अजून घ्यायलाय.
हां. हां हां.
किती छान आहे. रात्री आमच्या लाडूच्या डोळ्यात ना काय झालं माहिती का, त्यानं बॉडी स्प्रे घेतला, ही परफ्यूम परफ्यूम घेतला आणि त्यानं असं हातात घेतला ना, असं दाबायला गेला, पण दाबताना ती परफ्यूमचं जे तोंड असतं ना ते डोळ्याच्या साईडला होतं.
परफ्यूम ते
त्याला माहितच नाही की इकडं तोंड आहे, त्याला वाटलं पुढच्या साईडला परफ्यूम उडतंय काय की, असं दाबला डोळ्यातच असं भस करून परफ्यूम गेला असा स्प्रे प्रेशरनं.
त्या डोळ्यात सगळं गेलं. हम्म.
तर असला रडला ना खरंच 11 वाजेपर्यंत रडत होता. <laughs> मी
आणि त्याला हिनं धप्पा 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 मारला. ते लेकरू रडालय, त्रास व्हायलय, कळवळ आलंय. उठ येत ना, उठ म्हण. त्याला जवळ बी घ्यायला नाही मित्रांनो.
मग ते तसं करतोय तर मी काय करू?
तू बी लहानपणी गरगट्यात.
गडगडात आमच्या जास्त परफ्यूम बिरफ्यूम नव्हतं का?
हम्म.
होतं पण आमच्या घरात तर नव्हतं.
आम्ही काय मारायचं माहिती आहे कधी तर? कधी तर म्हणजे 15 ऑगस्टला.
काय मारत होता?
गावाला जाताना. जसली पुडी भेटायची नाचणी नाचणी नाचणी.
2 रुपयालाच असले सेंटची पुडे.
ते सेंटची पुडी आमचं फादर आणायचं, वडील.
हां हां
आम्ही ते आणायचं, कपाटात ठेवायचं. 15 ऑगस्टला जाताना एकदा मारायचं. गावाला बिवाला जाताना नाही कधी, 15 ऑगस्टला तेवढं. आणि पाडव्याला
<laughs>
ती पुडी मला अजून आठवते. अजून पण आमचं फादर ते आणतात. माझा भाऊ परफ्यूम मारतोय, पण आमचं फादर पुडीच लावतात.
आठवण आठवण.
त्यांना तीच आवडतंय. माझा भाऊ कसलं परफ्यूम आणून ठेवलाय, मारत नाही ती पुडीच. तर आता मस्त असे अंडे उकडले, कापते, तिखट मीठ चटणी लावते, मस्तपैकी नाश्ता करते आणि खाते.
आणि?
तर चला आता.
मग आता सगळे कामं झालेले आहेत मित्रांनो.
कपडे झाले, भांडी झाली, सगळं लाडू शाळेत पाठवलं, आता राहिला स्वयंपाक. तर आता नाश्ता करतो आणि स्वयंपाकाला लागतो. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप आशीर्वाद द्या. तर श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
बाय.
बाय. आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू. बाय. श्री स्वामी समर्थ.